नमस्कार लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जवळपास लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. परंतु बऱ्याचशा लाडक्या बहिणी अशा आहेत जवळ महाराष्ट्रामध्ये की त्यांच्या अजून नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे. तर ज्यावेळेस आपण स्टेटस चेक करतो त्यावेळेस आपल्याला त्या संदर्भात माहिती मिळत नाही आहे. परंतु काही न्यूज वर्तमानपत्रामध्ये आपण पाहिलं असेल की काही लाडक्या बहिणींचे जे हप्ते आहेत हे DBT मार्फत येतात. तर DBT link असणं आवश्यक आहे. आता DBT link कसं करायचं या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ पाहणार आहोत. काल एका ताईंनी मला प्रश्न विचारला होता की दादा की आपल्याला DBT check link आहे की नाही हे कसं चेक करायचं, त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आवडल्यास शेअर करा. आपण या व्हिडिओमध्ये फक्त स्टेटस DBT link आहे किंवा नाही याचीच माहिती घेणार आहोत. समोरच्या व्हिडिओमध्ये ते लिंक जर नसेल तर कशा पद्धतीने लिंक करायचं याची संपूर्ण माहिती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन प्राप्त होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा, आपल्याला आधार स्टेटस चेक करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील जे ब्राउझर आपण यूज करतो, क्रोम ब्राउझर यूज करत असेल, ओपेरा यूज करत असेल किंवा आणखीन दुसरे यूज करत असेल, त्या ब्राउझर ओपन करायचं आहे. म्हणजे गुगलवरती जायचं आहे आणि या ठिकाणी आधार सीडिंग या पद्धतीने टाईप करायचं आहे. बघा, मी ज्या पद्धतीने टाईप करतो त्या पद्धतीने आपण टाईप करून घ्या आणि आधार सीडिंग NPCI या पद्धतीने आपल्याला सर्च करायचं आहे आणि त्यावरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर या पद्धतीने आपल्याला जी फर्स्ट नंबरला वेबसाईट दिसेल त्या साईटवरती क्लिक करायचं आहे. त्या साईटवरती क्लिक केल्याच्या नंतर या पद्धतीने आपल्याला इंटरफेस दिसेल. आता सर्वात प्रथम आपल्याला आपला मोबाईल डेस्कटॉप साईट करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बघा ह्या कोपऱ्यामध्ये 3 डॉट दिसतात वरती आपल्या उजव्या हाताला, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर स्क्रोल करायचं आहे आणि खाली आपल्याला या ठिकाणी डेस्कटॉप साईट या पद्धतीचा ऑप्शन दिसतोय, तो आपल्याला दिलेल्या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला या पद्धतीचा इंटरफेस आपल्या मोबाईलचा दिसून जाईल. त्यानंतर आपल्याला 2 नंबरच्या आपल्याला बाकीची माहिती बघायची नाही आहे, त्यामुळे सविस्तर माहिती आपण बघणार नाही आहे. फक्त आपल्याला जो 2 नंबरचा पॉईंट दिसतोय कस्टमर, यावरती क्लिक करायचं आहे. बघा, कस्टमरवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी भारत आधार सीडिंग आणि BASE या पद्धतीने जो ऑप्शन दिसतोय त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर बघा, आपल्या नेटच्या स्पीडनुसार आपल्याला थोडा वेळ लागू शकतो. एखाद्या वेळेस हे आता लगेच ओपन झालं, एखाद्या वेळेस ओपन होत नाही, त्यामुळे आपल्याला त्याला रिफ्रेश 1-2 वेळेस करून घ्यायचं आहे. या पद्धतीने इंटरफेस दिसल्याच्या नंतर आपण बघू शकता या ठिकाणी आधार मॅप स्टेटस हा जो 3 नंबरचा पॉईंट दिसतोय त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. बघा, क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आधार मॅप स्टेटस या पद्धतीने दिसेल. इंटर your आधार या ठिकाणी मी माझा आधार क्रमांक टाकून घेतो. बघा, आधार नंबर मी या ठिकाणी टाकून घेतलेला आहे आणि आता आपल्याला जो खाली कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा व्यवस्थित या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा टाकल्याच्या नंतर आपल्याला खाली दिलेला आहे चेक स्टेटस, यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या मोबाईल आधारला जो रजिस्टर आहे त्याच्यावरती OTP येईल आणि कोणता नंबर रजिस्टर आहे हे बघण्यासाठी आपण इथे बघू शकता, जे लास्ट डिजिट आहे आपल्या मोबाईलचे 4 ते दिसतात. OTP आलेला आहे, OTP मी या ठिकाणी टाकून घेतो. बघा, OTP टाकला आणि कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला संपूर्ण माहिती या ठिकाणी ओपन होईल. आता या ठिकाणी काय असणं गरजेचं आहे हे आपण बघणार आहोत. सर्वप्रथम जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपल्याला आपल्या आधारचे 4 डिजिट दिसतात. ओके, आणि सेकंडला जर आपण बघितलं तर या ठिकाणी अनेबल फॉर DBT या ठिकाणी जर डिसेबल असेल, लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी जर डिसेबल असेल, डिसेबल असल्याच्या नंतर आपलं पेमेंट थांबलेलं आहे. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे तर आपली जी बँक आहे त्या बँकमध्ये जाणं आवश्यक आहे आणि तिथे इथे अनेबल करून घेणं आवश्यक आहे, तरच आपल्या लाडक्या बहिणीचं पेमेंट आपल्या खात्यामध्ये पडेल, अन्यथा आपल्या लाडक्या बहिणीचं यासमोर पेमेंट पडणार नाही आहे. आता या ठिकाणी आपल्याला सर्वात प्रथम एनेबल करून घेणं महत्त्वाचं आहे लाडक्या बहिणींनो. ते एनेबल आपल्याला हे आपण कसं करायचं हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा किंवा तुम्ही बँकेतूनही करू शकता, तुमच्या मोबाईलही करू शकता. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नंतरचा जो व्हिडिओ आहे तो आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. बघा, त्यानंतर जर आपण नेक्स्ट बघितलं तर जर ज्याचा एनेबल असेल त्यांना कुठेही जाण्याची गरज नाही आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकता कोणत्या बँकेला आपला आधार सीडिंग आहे आणि केव्हा झालेलं आहे, ही संपूर्ण माहिती आपल्यासमोर या ठिकाणी दिसते. ज्यांचं फक्त प्रॉब्लेम कोणाचा आहे, ज्यांचं इथे डिसेबल दिसतंय, डिसेबल फॉर किंवा DBT या ठिकाणी यांनाच प्रॉब्लेम येणार आहे. जर असं असेल तरच मात्र आपल्याला बँकेत जायचं आहे किंवा आपल्या मोबाईलवरती सुद्धा ते करून घ्यायचं आहे. ते कशा पद्धतीने करायचं आहे हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.